नाही, आज मी पहिल्यांदा आयुष्यात रंगमंचावर येस, ही भूमिका केली आणि तीही अशी भूमिका अशा सिनेमाची.
हम्म, हम्म. क्या बात है.
ते खरोखर निशब्द ह्या कारणासाठी मी जेव्हा मला विचारणा झाली त्याही वेळेला झालो, आनंद खूप झाला, कारण अशा टीमकडून विचारणा झाली की ज्यांनी वेळोवेळी स्वतःला सिद्ध केलंय, ज्यानुसार त्यांनी एक एक सीन लिहिलाय. ब्लॅक अँड व्हाईटमध्ये खूप आधी मी रेफरन्स म्हणून पाहिलेला सिनेमा जो खूप आधी आलेला,
होय होय होय, खूप खूप आधीचा. येस. दिवाळीचा सण आपल्या भेटीला येणार आहे आणि दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्याची सांगता करल्यानंतर नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. चित्रपटाचं नाव आहे अभंग तुकाराम आणि अभंग तुकाराम या चित्रपटामधून छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा आराध्य दैवत, त्यांची भूमिका निभावणारा एक गोड अभिनेता माझ्यासोबत आहे, ज्याला आपण चित्रपटाची जेव्हा ओपनिंग झाली, म्हणजे मित्रांनो की जिथून सुरुवात झालेली देहूला सुद्धा आपण त्या अभिनेत्याला भेटलेलो, तोच आज अभिनेता संगीत अनावरण सोहळ्याला माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत अजिंक्य आहे. जेव्हा आपण देहूला भेटलो होतो तेव्हा पहिल्यांदाच आम्हाला कळालं की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोण निभावणार असेल तर तो अजिंक्य निभावणार आहे. आणि त्यानंतर संगीत अनावरण सोहळा, यांच्या संगीत अनावरण सोहळ्यामध्ये तुझं छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप घेऊन जेव्हा तू स्टेजवर आलास तेव्हा 2 मिनिटासाठी असं वाटतं की महाराज जर पौगंडावस्थेमध्ये कोणासारखे दिसत असेल तर असे दिसत असतील. ती देहकाठी, तसा लहेजा, तशी चालायची पद्धत, या सगळ्या गोष्टी आज आम्ही अनुभवल्या आहेत, आम्ही स्वतः बघितल्या आहेत. पण तो पेहराव जेव्हा एका अभिनेता त्यांच्या अंगावर चढवतो, अजिंक्य जेव्हा महाराजांचा झिरेटोप त्याच्या डोक्यावर चढवतो, तेव्हाची ती फिलिंग, तेव्हाचा तो विश्वास, तेव्हाचा तो ठेराव. आणि आत्ता 7 नोव्हेंबरला आपला सिनेमा चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. काय सांगशील एकंदरीत याबद्दल?
म्हणजे काय म्हणतात, खरोखर निशब्द ह्या कारणासाठी मी जेव्हा मला विचारणा झाली त्याही वेळेला झालो, आनंद खूप झाला, कारण अशा टीमकडून विचारणा झाली की ज्यांनी वेळोवेळी स्वतःला सिद्ध केलंय, संपूर्ण महाराष्ट्राने ज्यांचे सिनेमे डोक्यावर घेतलेत अर्थात, आणि ज्यांचा इतका अभ्यास आहे त्याबद्दल आणि महाराजांच्या चरित्र्याबद्दल, तर त्यांच्याकडून विचारणा झाली आहे तर आपण योग्य हातांमध्ये आहोत आणि योग्य हातांमधून प्रेक्षकांपर्यंत मोठ्या स्क्रीनवर येणार, हा विचार आणि आनंद होताच.
बरोबर.
पण आत्तापर्यंत मी ॲटलिस्ट पाहिलेले जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत ते ह्या 19-20 वर्षांच्या वयातले मी असे विशेष, हा म्हणजे मी तरी पाहू शकलो नव्हतो आत्तापर्यंत.
नाहीच नाहीच नाही.
त्यात त्यांचा भाव इथे इतका वेगळा, कारण नेहमी त्यांच्या शौर्यगाथा ऐकल्या, त्यांची चिकाटी ऐकली आहे, पण इथे ते जवळजवळ नतमस्तक होत आहेत किंवा काय म्हणतात, संत तुकाराम महाराजांना जे गुरु मानतायत असे महाराज, मग त्यांचे भाव कसे असतील की ज्यामध्ये महाराजांचं तेज, त्यांचा तेजस्वीपणा तोही आहेच, पण त्यासोबत एक इतका मोठा माणूस जेव्हा एका अर्थी नतमस्तक होतो किंवा कोणाला तरी गुरु मानतो किंवा त्यांचं आहे ते सगळं वैभव सोडायला तयार होऊन विचार करतायत की आता तुम्ही मला मार्गदर्शन करा, आणि त्या वेळेला संत तुकाराम महाराज त्यांना कशानुसार मार्गदर्शन करतात आणि जो म्हणजे प्रत्येकाचा एक आपला प्रवास असतो, तो तुमचा प्रवास पण कसा महत्त्वाचा आहे हे जेव्हा महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतात आणि ह्या सगळ्याबद्दल जेव्हा कळलं तर शहारे सातत्याने येत होते. आणि ज्यानुसार त्यांनी एक एक सीन लिहिला आहे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, खूप आधी मी रेफरन्स म्हणून पाहिलेला सिनेमा जो खूप आधी आलेला, तर तोही त्या अख्ख्या सिनेमामधले काही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा महत्त्वाचे सीन्स आहेत त्यापैकी हे सीन्सही आहेतच.
होय होय होय, खूप खूप आधीचा. येस, बरोबर बरोबर,
सो संपूर्ण सिनेमा सुरू असताना ज्या वेळेला महाराजांची एंट्री होते, अर्थात महाराजांचा रुबाब आणि त्यांचा प्रेझेन्सच असा आहे त्या भूमिकेचाच की मला असं वाटतं तो कोणीही केला आणि अशा टीमने जर तो करून घेतला तर तो उठून दिसणारच आणि तसाच तो या सिनेमामध्येही उठून दिसेल आणि प्रेक्षकांना तो खूप जवळचा किंवा आपलासा वाटेल अशी माझी अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच. 7 तारखेला आपला सिनेमा रिलीज होणार आहे. म्हणजे मित्रांनो की तुमच्या संपूर्ण टीमकडून आम्हा प्रेक्षकांसाठी ही भेटवस्तूच आहे दिवाळीची, कारण का दिवाळी झाल्यानंतर लगेचच 7 तारखेला आपला सिनेमा येतो, 9 तारखेला, 7 तारखेला सिनेमा येतो नोव्हेंबरच्या.
7 तारखेला.
आज संगीत अनावरण सोहळा जेव्हा पार पडला त्याच्यानंतर त्या संगीत अनावरण सोहळ्यामध्ये जेव्हा तू आमच्यासमोर आलास महाराज, जसं मी सुरुवातीला बोललो की थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना पण त्या डोळ्यांना जाणवतं की अरे महाराज असतील तर असेच असतील, त्या वयाचे महाराजही असेच असतील. जेव्हा या सगळ्या गोष्टी घडतात, जेव्हा सेट लागतो, जेव्हा ते कपडे परिधान केले जातात, तेव्हा अजिंक्यच्या मनामध्ये किती भावना, काय भाव होता? आणि जसं तू बोललास की ह्या सिनेमातले महाराज हे नम्र आहेत, इतर चित्रपटामध्ये महाराजांची आपल्याला शौर्यगाथा बघायला मिळते, पण ह्या सिनेमातले महाराज तेवढे नम्र आहेत.
हम्म. हो.
काय सांगशील एकंदरीत त्या सगळ्याबद्दल?
मी पहिले तर रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आपण आजचा हा सोहळा अनुभवला आणि मी खूप आधी एका कार्यक्रमासाठी मला बोलवलं गेलं होतं इथे आणि बॅक स्टेजला जेव्हा आपण कलाकारांना भेटायला जातो त्यावेळेला मी स्टेज म्हणजे काय म्हणतात दर्शन घेतलं होतं नाट्य मंदिराचं, रंगमंचाचं.
अच्छा, रंगमंच, येस येस,
आणि आजवर मला कधी मुंबईमध्ये स्टेजवर काम करायची संधी मिळाली नाही किंवा ज्या वेळेला विचारणा झाली त्यावेळेला मी काही ना काही कामामध्ये व्यस्त होतो. सो माझ्या नशिबामध्ये ती गोष्ट घडली नाही. आज मी पहिल्यांदा आयुष्यात रंगमंचावर येस ही भूमिका केली आणि तीही अशी भूमिका अशा सिनेमाची, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका.
क्या बात है.
आणि मला काल कळलं की मला असं वाटलं ठीक आहे महाराजांच्या भूमिकेमध्ये आपण येणार आहोत, पण संगीत सोहळा असल्यामुळे त्यामध्ये मी काही डायलॉग बोलणं किंवा कोणीही काही परफॉर्म करणं काही अपेक्षित नसणार. पण काल मी जेव्हा रिहर्सलसाठी म्हणून पुण्याला गेलो इथून मुंबईवरून आणि ज्या वेळेला मला कळलं की अच्छा असा असा प्रॉपर परफॉर्मन्स आहे आणि प्रॉपर सीन करायचा आणि तो इतका महत्त्वाचा सीन जो सिनेमामध्येही पाहायला मिळणार आहे, तर मग त्यावेळेला असं वाटलं की ओके ही संधी आहे आणि आपल्यावर कृपा आहेच आणि टीम आपल्यासोबत आहे म्हटल्यावर मनापासून परफॉर्म करूया. आणि आज तसंच झालं आणि जेव्हा एक रिव्हर्बमध्ये आवाज स्वतःचाच स्वतःला माईकमधून येतो, ती फिलिंग किंवा प्रेक्षकांमध्ये एक जी एक वॉल नसते आणि प्रेक्षक समोर दिसतात, हा जो काही अनुभव होता हा खूप वेगळा होता.
बरोबर, समोर असणार. हो हो,
आणि मला एका अर्थी आता ओढ लागली आहे स्टेजची पण, की मला परत संधी मिळावी अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच
तर
नक्की मिळेल सुद्धा आणि आम्हाला सुद्धा बघायला आवडेल स्टेजवरचा तुझा वावर. जसा आज आम्ही बघितला, तो भले छोटी ती भूमिका म्हणजे तो छोटा सीन असला तरी आम्हाला फुल फ्लेश तुझा वावर बघायला आम्हाला आवडेलच. याआधी आम्ही अजय सरांसोबत सुद्धा गप्पा मारल्या, त्यांनी सुद्धा मला एक खूप चांगलं सांगितलं की आत्ताच्या पिढीला किंवा आताच्या पिढीपेक्षा आत्ताच्या समाजामध्ये जे काही निराशा आहे किंवा जो काही रागद्वेष आहे तो सगळा कुठेतरी थांबला पाहिजे, तो कुठेतरी संपला पाहिजे. यासाठी अभंग तुकाराम बघणं खरंच महत्त्वाचं आहे, कारण का अभंग तुकाराम बघताना आपल्याला मनाला शांतता भेटणार आहे, आपल्याला मनाला शांतता लाभणार आहे. मला तुला विचारायला आवडेल की एक अभिनेता म्हणून अभंग तुकारामाच्या संहितेकडे तू कशा पद्धतीने बघतोस?
जेव्हा गाणी म्हणजे जेव्हा दिग्पाल सरांकडून असं कळलं की ही ही आपण गाणी करणार आहोत आणि त्यामध्ये आपण काही अभंग पण वापरणार आहोत, तर मी सरांना विचारलं <laughs> की सर, मग ते जे अभंग आहेत किंवा या ज्या गाथा आहेत त्याचे काही राईट्स वगैरे, कॉपीराईट्स तुम्हाला घ्यायला, तर त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि म्हणतात, आणि आमचे जे अवधूत गांधी जे गायक पण आहेत ते पण म्हणतात की हे सगळं आपले संत महात्मा इतके मोठे होते की त्यांनी ते खुलं करून दिलंय आणि ते अवेलेबल आहे, ते कॉपीराईट तिकडे आहे.
बरोबर, कोणत्याच गोष्टीचा कॉपीराईट नाही.
तर मला असं झालं, आपण का हे सगळं शिकवलं का नाही गेलंय, ह्या सगळ्याची हा असा विचार कधी का नाही आला की अरे ह्यावर अभ्यास करावा, ह्यातल्या चार ओळी विचार करावा, त्याबद्दल कधी चर्चा करावी, कधीच नाही. मीही आजवर इंजिनियर म्हणून शिक्षण घेत असताना किंवा त्यानंतर पण कधी असा विशेष त्यावर अभ्यास करता नाही आला किंवा असा. तर ती एक अनुभूती झाली की आपल्याकडे काय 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 वारसा आहे आणि काय काय अवेलेबल आहे. आणि थँकफुली दिग्पाल सरांसारखे लोक आणि अशा अशा टीम सारखे लोक किंवा पॅनोरमा सारखा प्लॅटफॉर्म अशा असे सिनेमा वेळोवेळी प्रेक्षकांसमोर आणतायत. सो आत्ताच्या प्रत्येक कुटुंबाने आपल्या संपूर्ण कुटुंबाला नेऊन असे सिनेमा पाहावेत अशी इच्छा आहेच.
क्या बात आहे, क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी ते थांबतो, कारण का 7 तारखेनंतर जेव्हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होईल, जेव्हा तो बघू त्याच्यानंतर गप्पा मारायला आवडतील मला, कारण का त्याच्यानंतर खूप काही गोष्टी आम्हाला कळतील. जसं तुझं आणि महाराजांचं, तुझं आणि संत तुकाराम महाराजांची संत तुकारामांची ती भेट असेल, ती भेटमधला तो सीन जरी छोटा असला किंवा तो सीन किती मोठा असला काय असला, पण त्याच्या पाठीमागचा माव मर्म आम्हाला तेव्हा कळेल सिनेमामध्ये, त्याचं वैभव हे सिनेमामध्ये बघितल्यावर कळेल. तोपर्यंत धन्यवाद अजिंक्य आमच्यासोबत गप्पा मारण्याबद्दल.
धन्यवाद.
तो आणि तुझ्यापासून तुझ्या संपूर्ण अभंग तुकारामच्या टीमला all the very best.
Thank you so much. Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.